Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
वाहतूक नियम तोडणाऱ्यांनो सावधान, इंटरसेप्टर वाहन आलं रस्त्यावर. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाकडून वाहतूक शिस्तीला नवा तंत्रज्ञानाचा हातभार. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर आता थेट इंटरसेप्टर वाहन वापरून कारवाई होणार आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या रस्ता सुरक्षा समितीच्या आदेशानुसार जिल्हा पोलिसांना अत्याधुनिक साधनांनी सज्ज असलेले इंटरसेप्टर वाहन मिळाले आहे. या वाहनात four D radar, speed gun, breath analyser, tint meter, P O system, fire extinguisher आणि फर्स्ट एड किट अशी अत्याधुनिक साधन सामुग्री आहे. वाहनाचे अनावरण व माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात करण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस निरीक्षक प्रेमदीप माने, किरणकुमार कबाडी, बाबासाहेब बोरसे आणि वाहतूक शाखेचे अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. या इंटरसेप्टर वाहनाद्वारे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर त्वरित दंडात्मक कारवाई होणार असून नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केले आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.